आणि हे काय आहे? टेबल आहे का?
हे फोल्डिंग डायनिंग टेबल येतं, एक बोटे कंपनीमध्ये येते, बीजूडची कंपनी येते ते.
हां.
म्हणजे हा जो वरचा प्लाय आहे तो वॉटरप्रूफ प्लायमध्ये येतो आणि पूर्ण जी फ्रेम येते ती वुडनमध्ये येते, पूर्ण फोल्ड होते.
हां हां.
आता हा जो आहे तो पूर्ण फोल्ड केलेला, हा ओपन होतो.
हां.
याला फोर चेअर येतात, चार चेअरमध्ये येतो हा. आणि चेअर पण ह्या फोल्ड होऊन आतमध्ये राहतात. पण मिरर येतो, अं, तीन लाईटमध्ये येतो.
आतमध्ये हां.
हा एक झाला, दोन,
म्हणजे थोडक्यात बघितलात तर मंडळी हे स्मार्ट मिरर्स आहेत
आणि याची किंमत काय आहे?
अं, एक दोन हजारपासून स्टार्टिंग होते ते एक पाच हजारपर्यंत बस येते.
यातले.
आणि याच्यामध्ये कलर चेंज चेंज होतात, तुम्ही बघू शकताय.
हा रिक्लायनर येतो, रिक्लायनर म्हणजे पूर्ण हे होतो, पूर्ण स्ट्रेट आणि पूर्ण स्प्रिंगमध्ये येतो.
सो अजून बराच बघायचा आहे, पुढे पुढे आलोय आपण आणि आता आपण बघणार आहोत मस्त मस्त देवारे तुम्हाला दाखवतो. तुम्ही या साईडला बघताय संपूर्ण सेक्शन बघितला तर डायनिंग टेबलचा आहे आणि आता बघायला गेलात तर प्रत्येकाच्या घरांमध्ये तुम्हाला डायनिंग टेबल्स तर बघायला मिळतातच. सो या सेक्शनबद्दल बोलत होतो तुम्हाला, एकदम मोठा आणि संपूर्ण तुम्हाला इकडे सोफा सेट्स मिळणार आहेत. कशा काय मंडळी, welcome back to our new vlog. So आजचा व्लॉग थोडासा डिफरंट होणार आहे रोजच्यापेक्षा, कारण आपण आज जातो एका जबरदस्त ठिकाणी. आपण बरेच वेळा कुडाळमधील शॉप्स वगैरे एक्सप्लोअर करत असतो. सो आज पण आपण असाच एक शॉप एक्सप्लोअर करणार आहोत, एक शोरूम एक्सप्लोअर करणार आहोत, श्वेता फर्निचर्स. बऱ्याच जणांना नाव ऐकून असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल, तर ज्यांना माहिती नाही त्यांना आज माहिती करून देणार आहे. सो बरेच वेळा असं होतं की एखादी वस्तू घ्यायची असते, मग ती फर्निचर रिलेटेड असू दे नाहीतर अजून काय पण असू दे, तर आपण असं होतं की आपल्याला माहिती नसतं की कुठे जाऊन ती वस्तू घ्यायची. आणि बरेच वेळा असं होतं की आपल्या इकडे असून सुद्धा, म्हणजे जर तुम्ही कुडाळमधनं असाल तर कुडाळमध्ये असून सुद्धा आपल्याला बाहेर जावं लागतं त्या गोष्टीसाठी किंवा त्या वस्तूसाठी. सो तुमच्या याच प्रश्नाचं उत्तर दूर करण्यासाठी आपण आज तिकडे जाणार आहोत आणि हाच दृष्टिकोन आहे की जी गोष्ट किंवा जी वस्तू आपल्या कुडाळमध्ये अवेलेबल आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. सो वेळ नाही काढत, आपण निघूया आणि तुम्हाला आता भेट देतो डायरेक्ट श्वेता फर्निचर्समध्ये. फायनली तुम्हाला भेटतोय डायरेक्ट कुडाळमध्ये. आपण आहोत करेक्ट श्वेता फर्निचर अँड झुंबर शोरूमच्या समोर. सो पहिली गोष्ट तर आई आहे आपल्यासोबत आणि तुम्हाला ॲड्रेस सांगतो सगळ्यात पहिला. सो पत्ता आहे स्वरूप अपार्टमेंटच्या शेजारी, छत्रपती शिवाजीनगर, तालुका कुडाळ आणि कॉन्टॅक्ट नंबर इकडे आहे. तुम्हाला सरांची पण ओळख करतो नंतर. सो आतमध्ये जाऊया. करेक्ट या साईडला आहे showroom. So let's go. So अशा प्रकारे आपण आतमध्ये तर एंटर केला आहे आणि आता तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळत जातील. सो पहिली गोष्ट तर आपल्यासोबत आहेत ओंकार जळवी. सो यांच्याकडनं आपल्याला माहिती मिळणार आहे आणि तुमच्यापर्यंत पण पोहोचवणार आहे की शोरूममध्ये आल्यानंतर तुम्हाला काय काय बघायला मिळणार आहे आणि आमच्यासोबत आणि त्याच्यानंतर तुम्ही कुठच्या गोष्टींचा उपभोग घेणार आहात. सो let's go. तर सगळ्यात पहिलं काय बघणार आहोत आपण?
आपण स्टार्टिंग करूया लहान मुलांच्या स्टडी टेबलपासून. स्टडी टेबलमध्ये भरपूर व्हरायटी येते, म्हणजे फायबर क्वालिटीमध्ये येते एक.
म्हणजे
सो सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे एज्युकेशन आणि सगळ्यांच्याच घरात लहान मुलं असतात. सो आपण आपल्याकडनं जेवढं होईल पालक म्हणून तेवढं प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करत असतो. सो मस्त मस्त टेबल्स आहेत आणि त्याच्यामध्ये आता व्हरायटी आपण यांच्याकडनं जाणून घेऊया.
ही फायबर एक क्वालिटी येते फायबरमध्ये, म्हणजे याच्यावरती थोडं जरी वेटमध्ये जर कोण लहान मुलं वगैरे बसलं तरी त्याचा काय प्रॉब्लेम होत नाही खुर्चीला. आणि त्याच्यानंतर एक तुला काही बुक वगैरे काही ठेवू शकतो त्याच्यावरती,
आणि ते काय पाटी वगैरे पुस्तक. हां.
सो अट्रॅक्टिव्ह पॅटर्न्स आहेत, तुम्ही बघू शकताय,
नको असेल तर काढता पण येते ते.
काढता पण येते.
आता बघणार आहोत टिपॉय. टिपॉयमध्ये पण भरपूर व्हरायटी व्हरायटी येते, वुडनमध्ये येते, स्टीलमध्ये, फायबरमध्ये. आता हा येतो वरती ग्लास टॉप, ह्याच्यामध्ये पण स्टार्टिंग चालू होते स्टीलमध्ये एक तीन हजारपासून स्टार्टिंग चालू होते. वुडनमध्ये घेतलं तर एक पाच हजार साडेपाच हजारपासून चालू होते.
आणि फ्लावर पॉट सोबतच आहे की ते सेपरेट येत आहे?
सेपरेट येतं, सेपरेट येतं इथे फ्लॉवर पॉट त्याच्यासोबत. एक त्याच्यामध्ये पण एक दोनशे वीसपासून वगैरे व्हरायटी चालू होते.
सो तुमच्या हॉलमध्ये वगैरे एकदम उठून दिसतील अट्रॅक्टिव्ह. आणि याच्यामध्ये ग्लास पण यूज केलेला आहे, तुम्ही बघू शकता. इकडे स्टीलमध्ये सुद्धा आहेत आणि वुडनमध्ये सुद्धा आहेत, बघू शकताय.
आणि फ्लावर पॉट तर एकदम मस्त अट्रॅक्टिव्ह वाटतं.
फ्लॉवर पॉट्स तर एकदम मस्त आहेत आणि वेगवेगळे डिझाईन्स आहेत फ्लॉवर पॉट्समध्ये, तुम्ही बघू शकताय. आणि तुम्ही या साईडला बघताय संपूर्ण सेक्शन बघितला तर डायनिंग टेबलचा आहे. आणि आता बघायला गेलात तर प्रत्येकाच्या घरांमध्ये तुम्हाला डायनिंग टेबल्स तर बघायला मिळतातच. सो डायनिंग टेबलमध्ये कुठच्या कुठच्या व्हरायटी आहेत?
ते वुडनमध्ये येतं रबर वूड म्हणून, वरती जी ग्लास येते टफन ग्लास येतो, म्हणजे अनब्रेकेबल, ब्रेकेबल कट होण्याचं वगैरे काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर चेअर पण जे येतं ते वुडनमध्येच येतात विथ कुशन. त्याला त्याच्यानंतर जे येतं मेटल फ्रेम येते, त्याच्यावरती प्लाउडमध्ये टॉप येतो आणि तो एक येतोय मार्बलमध्ये,
सो हे बघा, मार्बलमध्ये पण बरेच डिझाईन आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. ग्लासमध्ये सुद्धा आहेत. याच्या वरचा जर तुम्ही टॉप बघितला तर हा ग्लासमध्ये आहे हा पण. सो त्यानंतर इकडे बघितलात तर तुम्ही मार्बलमध्ये आहे याचा वरचा टॉप.
स्टीलमध्ये चेअर येतात त्याच्या,
याच्या चेअर तुम्हाला स्टीलमध्ये येतात. आणि तुम्हाला जर वेगळी चॉईस असेल तर तुमच्या चॉईसने पण तुम्ही चेअर चेअर चूज करू शकता ना चॉईसने.
करू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
सो बघू शकता हा राऊंड शेपमध्ये आहे.
कॉम्पॅक्टमध्ये येतो, म्हणजे जागा जर समजा आपल्या याच्यामध्ये लहान असेल तर ते ॲडजस्टेबल करता येतं. म्हणजे हे आपण घेतलं बाहेर बसलो तेव्हा यूज यूज नसेल तेव्हा ते आपण आतमध्ये ठेवू शकतो.
येस, हे मॉडर्न स्ट्रक्चर्स आहेत, तुम्ही बघू शकताय.
हे पण हे पण अँटिक पीसमध्ये येतो, मार्बलमध्ये, नवीन लुकमध्ये.
बघू शकता एकदम भरपूर पॅटर्न्स आहेत, एकदम मस्त मस्त. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकताय याच्या पाठीमागे थीम आहे आणि किती एकदम उठून दिसतंय बघा. एकदम जर हॉलमध्ये वगैरे असेल तर एकदमच भारी. आणि चेअर लागल्यानंतर आणि तुम्ही बघू शकता याची कॅपॅसिटी पण म्हणजे दोन दोन चार सहा सीटर आहे, बघू शकताय.
सिक्स सीटर आहे
या साईडला पण बघा, हे पण एकदम मस्त मस्त थीम्स आहेत.
मार्बलमध्ये ना.
हो,
हा मार्बलमध्ये,
हम्म.
मार्बलमध्ये सुद्धा भरपूर डिझाईन्स आहेत.
वुडन फ्रेम.
आणि हे साधारण यांची रेंज काय?
त्याच्यामध्ये स्टार्टिंग असे जर कसं असतं, तुम्ही डायनिंगचं चेअर तुम्ही ज्या काही चॉईस कराल त्याच्यावर नुसतं डायनिंग घ्यायला गेलात तर एक पंधरा हजारपासून स्टार्टिंग होते मार्बलमध्ये आणि वुडन फ्रेम येते.
त्याच्यावर
समजा मेटल घेतली तर थोडी आणि कमी होते त्याच्यामध्ये.
याची प्राईस किती? दहा हजार.
दहा हजार होते फक्त डायनिंग टेबल. आणि चेअर तुम्ही समजा चेअर फोर चेअर
डायनिंग टेबल, हां.
चेअर तुम्ही चॉईसने तुमच्या घेऊ शकता ना, किंवा तुमचं मन झालं की वेगळ्या पॅटर्नमध्ये चेअर हवे तर तसे.
रेग्युलरमध्ये घे, थोडा अँटिक पीसमध्ये पाहिजे, अँटिक पीसमध्ये.
हां. आणि हे काय आहे? टेबल आहे का?
हे फोल्डिंग डायनिंग टेबल येतं, एक मोठी कंपनीमध्ये येतं, बिजूडची कंपनी येते ते.
हां.
म्हणजे हा जो वरचा प्लाय आहे तो वॉटरप्रूफ प्लायमध्ये येतो आणि पूर्ण जी फ्रेम येते ते वुडनमध्ये येते, पूर्ण फोल्ड होते.
हां हां.
आता हा जो आहे तो पूर्ण फोल्ड केलेला, हा ओपन होतो.
हां.
समजा आपल्याला स्टडी करायचं असेल तर एवढा पण पोर्शन आपण स्टडी करू शकतो ठेवून.
बरोबर.
पूर्ण पाहिजे असेल तर पूर्ण पण ओपन करू शकतो. आणि याला फोर चेअर येतात, चार चेअरमध्ये येतो हा. आणि चेअर पण या फोल्ड होऊन आतमध्ये राहतात, म्हणजे आपला पेस पण तेवढा यूज यूज होत नाही तेवढा कमी जागेमध्ये ते हे चार चेअर येतात त्याला.
आतमध्ये, हां. कमी जागेत काय मस्त व्यवस्थित वापरता येतं.
म्हणजे तुमच्या घरात जर कमी जागा असेल, कमी स्पेस असेल आणि तुमची डायनिंग टेबल असेल किंवा टेबल घ्यायची इच्छा असेल तर हा एकदम बेस्ट चॉईस असेल तुमच्यासाठी
आणि याची रेंज काय?
पंचवीस हजार ते चाळीस हजारच्या रेंजला येते.
हम्म, हम्म.
आणि एकदम युनिक आहे. आणि तुम्ही चेअर काढल्यानंतर जर तुम्हाला तसाच ठेवायचं असेल तर तुम्ही इकडे सामान वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा त्याचा यूज करू शकताय. इकडे बघू शकता, याला ड्रॉवर सुद्धा आहे. सो आता आपण बघणार आहोत झुंबरमध्ये कुठच्या कुठच्या व्हरायटी आहेत आणि काय काय प्रकारचे झुंबर्स, लॅम्प्स वगैरे काय काय आहेत ते तुम्हाला सर्व आता बघायला मिळणार आहे.
आता हे आपल्या इथे ऑल लॅम्प, ऑल लॅम्पमध्ये पण भरपूर व्हरायटी येते. समजा फोकस त्याच्यामुळे रूममध्ये लावण्यासाठी किंवा आपले फ्रेम वगैरे कुठची असेल त्याच्यावरती पण लावण्यासाठी, फोकस लाईट वगैरे लावण्यासाठी याचा उपयोग होतो.
आणि हे कितीपासून येतं?
स्टार्टिंग एक सातशे पन्नासपासून तीन हजारच्या रेंजपर्यंत येते. त्या साईडला येतात सिलिंग झुंबर. सिलिंग झुंबरमध्ये पण लहानपासून मोठ्यापर्यंत व्हरायटी येते. पण हे मल्टी लाईटमध्ये येतात, तीन लाईटमध्ये.
सिलिंग झुंबर दोन हजार सातशेपासून नऊ हजारची रेंज आहे आणि बघू शकताय डिझाईन्स पण भरपूर आहेत,
बघ कलर आणि ब्लूटूथ कनेक्ट.
म्हणजे ॲडव्हान्स. आणि वॉच,
वॉचमध्ये पण तीन कलर तीन कलरमध्ये चेंजेस होतो तो आणि पूर्ण लाईटवरतीच आहे कनेक्ट. त्याला लाईट पाहिजे तर ते लाईट साईडची जी म्हणजे वायर कनेक्शन केल्यावरतीच ती लाईट कनेक्ट होणार त्याला.
हां,
हां, आणि यांची रेंज?
एक दोन हजार ते अडीच हजारच्या रेंजमध्ये येते. हा येतो झुंबरमध्ये.
हां.
झुंबरमध्ये पण याच्यामध्ये स्टार्टिंग एक चार हजार पाचशेपासून स्टार्टिंग होते, ते एक पंचवीस ते तीस हजारच्या रेंजपर्यंत होते. याला पण काय काय जणांना ब्लूटूथ कनेक्ट असतो, विदाऊट ब्लूटूथमध्ये पण येतात आणि तीन लाईटमध्ये येतात.
तीन लाईटमध्ये.
आणि आपल्या सिंधुदुर्गातील पहिला शोरूम असेल ना?
हां, हे आपलं एक सोळा हजार स्क्वेअर फूटमध्ये आहे पूर्ण, सेकंड फर्स्ट फ्लोअर आणि ग्राउंड फ्लोअर असं दोन.
हां, हे सगळं एकाच जाग्यावर.
हो, एकाच जागेवरती. आतमध्ये गिफ्ट पॅकिंगसाठी वगैरे पण फ्रेम वगैरे जर बघितला तर फ्रेम वगैरे पण
म्हणजे तुम्हाला दाखवतो म्हणजे प्रत्येक गोष्ट अवेलेबल आहे. आणि स्पेशालिटी आहे यांची की सिंधुदुर्गमधील सगळ्यात पहिला एवढा मोठा शोरूम आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला ही एकाच जागेवरती मिळणार आहे. फर्निचर असू दे, तुमचा डायनिंग असू दे, इवन हां इवन घरगुती तुमची कुठची पण वस्तू असू दे, तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे.
अगदी प्लास्टिकच्या.
सो पुढे पुढे बघत जाऊया. सो बघू शकता लहान मोठे साईज आहेत आणि पहिली गोष्ट तर वेगवेगळे डिझाईन्स आहेत, पॅटर्न्स आहेत. बघू शकता या साईडला पण सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. लाईट बघा,
आपला गिफ्ट वगैरे प्रेझेंट वगैरे कोणाला करायचं वगैरे असेल तर त्याच्यासाठी एक प्रेझेंट देण्यासाठी वगैरे चांगलं पडते.
बघू शकता शोपीस आहेत मस्त मस्त. त्याचप्रमाणे या साईडला बघितलात तर मस्त मस्त फ्रेम्स आहेत वेगवेगळ्या साईजचे,
थ्री डी पाहिजे तर थ्री डीमध्ये येतात, रेग्युलर पण येतात, क्रिस्टनमध्ये पाहिजे तर क्रिस्टनमध्ये पण येतात.
थ्री डीमध्ये सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे या साईडला बघितलं तर संपूर्ण रेग्युलर आपण वॉच यूज करतो घरामध्ये, घड्याळ वगैरे आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स आहेत, भरपूर व्हरायटी आहेत.
आपल्याकडे लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत आरसे येतात, त्याच्यामध्ये रेग्युलर रेंज पण येते लहान साईज, त्याच्यानंतर मोठी साईज पण येते. आणि आपल्या एल ई डीमध्ये एल ई डीमध्ये पण मिरर येतो, तीन लाईटमध्ये येतो. हा एक झाला, दोन,
म्हणजे थोडक्यात बघितलात तर मंडळी हे स्मार्ट मिरर्स आहेत
आणि याची किंमत काय
एक दोन हजारपासून स्टार्टिंग होते ते एक पाच हजारपर्यंत बस येते.
यातले?
आणि याच्यामध्ये कलर चेंज चेंज होतात, तुम्ही बघू शकताय. हे बघा
थोडं लाईट पण करता येतो कलर,
आणि हे शोकेसचे ना, शोकेस
बेसिक मिरर येतो तो.
बेसिंग मिरर्स
हे.
हो, ब्रश वगैरे सामान वगैरे जे असतात.
अशा प्रकारे त्याला कंपार्टमेंट आहेत आतमध्ये. मस्त मस्त वॉल मिरर्स आहेत.
बघणार आहोत सोफा सेटमध्ये. हा येतो सोफा हेवी रेंजमध्ये येतो, म्हणजे थोडी क्वालिटी चांगली येते. ह्याचं लिब्रा फोम म्हणून येतो, म्हणजे हा जरी कितीही प्रेस झाला तरी तो प्रेस होत नाही. आणि वरचं ते फॅब्रिक येते ते लिब्रा फॅब्रिक म्हणून येते.
सो बघू शकता असे सेटच केलेले आहेत, लावून ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला अंदाज येऊ शकतो तुमच्या घरात कसे दिसतील तुमच्या याच्यानुसार. आणि याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स आहेत भरपूर. या साईडला मोठा सेक्शन आहे. इकडे टिपॉय सुद्धा सेट केलेले आहेत. या साईडला बघितलं तर लेदरमध्ये आहे. सो प्रत्येकाचा फॅब्रिक वगैरे वेगवेगळे येते, तुम्हाला जसं पाहिजे तसा.
बेड पण येणार.
बघू शकता हे सोफा कम बेडमध्ये आहे.
रिक्लायनर येतो. रिक्लायनर म्हणजे पूर्ण हे होतो, पूर्ण स्ट्रेट आणि पूर्ण स्प्रिंगमध्ये येतो.
सो या सेक्शनबद्दल बोलत होतो तुम्हाला, एकदम मोठा आणि संपूर्ण तुम्हाला इकडे सोफा सेट्स मिळणार आहेत.
हे आपले रेग्युलर ना?
हो, रेग्युलर नाही. स्टार्टिंग एक सोळा हजारपासून स्टार्टिंग होते सोफ्यामध्ये, पण हार्ड
हां.
म्हणजे आपण जे खालचे मंडई मगाशी बघितले ना, थोडे ॲडव्हान्स होते आणि तुम्ही बघितलात तर हे रेग्युलर आपण घरी यूज करतो त्याच्यामध्ये आहेत.
फोममध्ये.
आणि याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. आणि कसे बोललेलात स्टार्टिंग प्राईस,
स्टार्टिंग एक सोळा हजारपासून स्टार्टिंग होते याच्यामध्ये. सोळा हजार, अठरा हजार, वीस हजारच्या रेंजला.
आता आपण बघूया लहान मुलांची पाळणे पण इथे आहेत. ते पाळण्यांच्या किमती कसे आहेत?
एक अठराशेपासून स्टार्टिंग होते पाहण्यामध्ये. आणि हे पण आपण पूर्ण काढून याची गाडी म्हणून यूज करू शकतो.
हां,
हे पूर्ण काढू शकतो बाहेर.
काढू शकतो. हां
हे पूर्ण आल्यानंतर बाहेर याला हँडल दिला, हे हँडल हे हँडल पकडून आपण ते फिरवू शकतो.
हां हां, अशी.
हां,
याची किंमत काय?
हा एक तीन हजार तीनशेच्या रेंजला येतो हा.
हां हां,
म्हणजे तुम्हाला वेगळ्या याची गरज नाही,
वेगळे. हां, वेगळी बाबा गाडी ती छोटी घ्यायची गरज नाही.
हां गाडीची गरज नाही. तुम्ही बघू शकता एका त्याच्यात तुमचं काम होणार आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा हां भरपूर व्हरायटी आहेत.
भरपूर व्हरायटी आहेत.
इकडे तुम्ही बघू शकताय या साईडला
मच्छरदाणी वगैरे सगळं अटॅच आहे.
लहान मुलांसाठी. हे बघा विथ मच्छरदाणी अटॅचच आहे त्यालाच. आणि या साईडला बघितलात ना तर संपूर्ण चेअरचं सेक्शन आहे, ज्या ज्याच्यामध्ये तुम्हाला कुठचे कुठचे आपले रेग्युलरपासून सर सर्वच.
व्हीलमध्ये पण येतं, विदाऊट व्हीलमध्ये पण मिळतं. ऑफिससाठी जे काही यूज करतो ते सगळी व्हरायटी मिळते.
हे बघा बघू शकता, ऑफिससाठी यूज करताना ते सुद्धा चेअर्स आहेत. त्याच्यानंतर तुम्ही रेग्युलर आपण जे घरी वगैरे यूज करतो प्लास्टिकमध्ये येतात ते सुद्धा आहेत. त्याच्यानंतर हॉटेलमध्ये लागणारे असतात तुम्ही बघू शकता ते पण आहेत.
ह्यात आपल्या रेग्युलरच्या यांची किमती किती आहेत? कितीपासून?
स्टार्टिंग एक तीनशेपासून चालू होते चेअर कमीत कमी.
सो लहान मुलांच्या पण आहेत बघू शकताय तुम्ही. खाली पण बघितलं असाल थोड्या थोड्या. आणि इकडे तुम्ही बघू शकता एकदम मस्त मस्त आहेत, नवीन नवीन डिझाईन्स आहेत, पॅटर्न्स आहेत. एकदम मुलं लहान मुलांना एकदम अशा अट्रॅक्टिव्ह गोष्टी दिसल्या की एकदम खुश होतात, बघू शकताय. आणि आपलं स संपूर्ण फॅमिलीसाठीच आपल्या चालू असतं, घरातल्यांची खुशी सगळ्यात महत्त्वाची असते.
आता आपण बघतोय लहान मुलांसाठीचं कपाट.
ही एक अट्रॅक्शनची गोष्ट आहे मुलांसाठी, लहान मुलांसाठी.
मस्त आहे.
मस्त नाजूक दिसायला पण चांगला आणि मस्त.
किंमत तीन हजार.
हो, पूर्ण फोल्डिंग आहे ते.
आणि याच्यामध्ये ही थोडीशी मोठी साईज आहे तुम्ही बघू शकताय.
हां, अजून एक आहे.
याच्यामध्ये एकदम कपडे वगैरे व्यवस्थित राहतील प्रॉपर. जसं की बोललो सगळ्याच वस्तू अवेलेबल आहेत. लहान मुलांची खेळणी पण आहेत, गाड्या आहेत तुम्ही बघू शकताय.
नंतर आता आपण जातोय आपलं हे येणार आहे कर्टनमध्ये. कर्टनमध्ये पण डोअर आणि विंडोसाठी येतात कर्टन. त्यामध्ये प्रिंटेड, प्लेन वगैरे ही व्हरायटी येते मग.
बाकी व्हरायटी तुमच्या समोर आहे, तुम्हाला जसा पाहिजे तसा पाहिजे त्या कलरमध्ये आणि जसं की बोलले प्रिंटेड आणि प्लेनमध्ये सुद्धा.
आणि मग हे येतात डोअरमॅट. डोअरमॅटमध्ये पण भरपूर व्हरायटी येते.
हम्म.
हे लहान मुलांच्या गाद्या.
लहान मुलांच्या गाद्या. सो अजून बराच बघायचा आहे, पुढे पुढे आलोय आपण आणि आता आपण बघणार आहोत मस्त मस्त देवारे तुम्हाला दाखवतो. एकदम जबरदस्त आहेत, मस्त मस्त डिझाईन्स आहेत. तुम्हाला इथे आल्याशिवाय कळणार नाही म्हणजे, तरी मी जेवढा होते तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे जर आमच्या कुडामध्ये अवेलेबल असेल आणि तुम्ही कुडावासी असाल किंवा सिंधुदुर्गमधनं आमच्या जवळ असाल तर नक्कीच येऊन या गोष्टींचा उपभोग घेऊ शकताय. या साईडला बघताय संपूर्ण बेडचा सेक्शन आहे.
हा लाकडी येतोय सागवानीमध्ये बेड, प्रॉपर सागवान आहे.
हां, याची प्राईस काय?
होय, चाळीस ते पन्नास हजारच्या रेंजला येतो.
हां.
साईड ड्रॉवर आहे त्याला.
हम्म, हम्म.
बघू शकता हा पूर्ण सागवानी आहे. त्याच्यानंतर पुढे पुढे या साईडला आहे,
हा मेटलमध्ये येतोय, फुल हायड्रोलिकमध्ये येतोय बेड.
हम्म. यांची रेंज काय?
हे स्टार्टिंग चौदा हजारच्या रेंजपासून चालू होतं. कमीमध्ये पण मिळते, पण पत्रा जर कमी लो क्वालिटीमध्ये घेतला वजनाला तर तो कमीमध्ये पण येतोय.
मिळते हां.
आणि हा सोफा कम बेड होतोय पूर्ण.
हा पण लाकडीमध्ये आहे पूर्ण, बघू शकता अशा प्रकारे. या साईडला पण आहेत.
हे सगळं लाकडीच आहे, प्लायचे प्लायमध्ये आहे.
हे पार्टिकल मोड प्लायमध्ये येणार.
यांची यांची साधारण किंमत?
पार्टिकल स्टार्टिंग एक अकरा हजारपासून स्टार्टिंग होते यामध्ये.
हे
हो, तुम्ही जसे साईज असेल त्यावरती डिफरंट आहे.
साईज हां, सिंगल बेड, डबल बेड.
हो, सिंगल, हा सिंगल येतोय चार बाय सहामध्ये.
सो बघू शकता लाकडी पण आहेत आणि वेगवेगळे डिझाईन्स आहेत मस्त मस्त.
स्टील सोफा कम बेड येतो आणि फुल स्टोरेज आहे त्याला हायड्रोलिकमध्ये. ते लाकडी सोफा सागवानमध्ये येतो हा पूर्ण. तुमची जरी कस्टमाइज जरी असेल तरी आपल्याकडे तसा बनवून मिळतोय मग सोफ्यामध्ये पण तुम्ही ज्या जी डिझाईन द्याल त्या डिझाईनमध्ये.
म्हणजे एक गोष्ट चांगली आहे, तुमची जशी रिक्वायरमेंट असेल तसं तुम्हाला तुमच्या ऑर्डरनुसार मिळेल बनवून.
आणि पूर्ण सागवान आहे ना?
पूर्ण सागवान येते. हे पॉलिश केलंय, विदाउट पॉलिश पण येते, म्हणजे तो लाईट दिसणार मग.
हम्म. लाईट आहे हां.
हे मेटल कबर्डमध्ये येतं. हा थ्री डोअर म्हणून येतो.
पावडर कोटिंग भट्टी पेंटमध्ये येतोय पूर्ण, याला रस्ट वगैरे लागण्याचा वगैरे काही प्रॉब्लेम नाही.
यांची रेंज साधारण किती?
अठरा हजारच्या रेंजला जाते हो हे कबड, पण ते पूर्ण वीस गेजमध्ये डोअर होते तिथं, म्हणजे त्याला बेंड वगैरे
हे कपाट. हां, आणि समजा कपाट मग आणि घरपोच डिलिव्हरी, फ्री होम डिलिव्हरी.
फ्री होम डिलिव्हरी येते आपल्याकडून
किती अंतरपर्यंत असं आहे की हां, पूर्ण सिंधुदुर्गमध्ये.
ऑल सिंधुदुर्ग
आता आपण बघतोय टी व्ही शोकेस, पूर्ण लाकडी आहे, प्लाउड आहे.
अपलाउडमध्ये
आणि हे साधारण कितीपासून सुरुवात होते?
एक बारा हजारापासून अठ्ठावीस हजारच्या रेंजपर्यंत जाते याच्यामध्ये
हे पूर्ण पूर्णच ड्रॉवर
पूर्ण.
खाली ड्रॉवर्स पण आहेत.
वगैरे मस्त आहे. म्हणजे वेगळ्या भिंतीला आपल्या घरात फर्निचर करून घ्यायची काही गरज नाही.
तर तुम्ही जरी डिझाईन वगैरे दिली तरी तसं बनवून देतो मग त्याच्यामध्ये
हा
हां, तो एक प्लस पॉईंट आहे म्हणजे यांचा की तुमच्या डिझाईननुसार तुम्हाला मिळणार आहे एकदम मस्त.
पॅटर्न काय असेल. फाय डोर वॉर्डरोब येते कबर्डमध्ये, हाईट लॉकर, त्या बँकमध्ये बांगड्या वगैरे ठेवण्यासाठी वगैरे येते आणि हा लॉकर
हे बघ, बघू शकता या साईडला लॉकर आहे.
हे स्लाईड
हा,
हे बघा, हे तुम्ही स्लाइड करू शकता, स्लायडिंगवाला आहे.
हे पण प्लाउड ना.
टॉप लाऊडमध्ये येते.
अजून एक हा एक आहे, हा जरा स्पेशल आहे, तुम्ही बघू शकताय. फाईव्ह डोअर्समध्ये येतो,
जेंट्स आणि लेडीज दोन्हीसाठी यूज होते. दोन कंपार्टमेंट दिलेले आहेत त्याला.
दोन्ही साठी राजा राणी मध्ये दिलेली ना राजा राणी.
मिडलला ड्रेसिंगचं कंपार्टमेंट आपलं काय
बघू शकताय बघा. आणि स्पेस पण भरपूर आहे एकदम मस्त.
हे कंपनीमध्ये येतं होमपॅक म्हणून, क्वालिटी चांगली येते. याला पाण्याचं वगैरे काहीच प्रॉब्लेम होत नाही मटेरियलला, फिनिशिंग पण क्वालिटी चांगली. हे ड्रेसिंग टेबल येतं अडीच बाय सहाचं येतं. त्याच्यासमोर मेकअप वगैरे करण्यासाठी स्टूल वगैरे येतं, म्हणजे आपण बसून वगैरे मेकअप वगैरे करू शकतो. आणि इथे स्टोरेज येतं.
हे तुम्ही बघितलं असेल मूवीजमध्ये वगैरे, सिरीजमध्ये वगैरे बरेच वेळा बघितलं असेल. आणि याला कंपार्टमेंट तर एकदम भरपूरच आहेत.
आणि याची किंमत किती आहे?
एक सहा हजारपासून स्टार्टिंग होते त्यामध्ये.
म्हणजे एकदम परवडण्यासारखी आहे.
हो, एकदम परवडणार आणि दिसायला पण एकदम भारी.
आपण असं बघून बघ बाहेर बघून म्हणतो काय किती महाग असेल किंवा काय, आपण पहिल्यांदा विचार करू शकत नंतर, तर हे एकदम असं परवडण्यासारखं आहे.
ही महिलांची पसंती.
त्याप्रमाणे बघू शकता लहान मुलांच्या आंघोळीसाठीचे टब आहेत.
बाकी
हा प्लास्टिकमध्ये आहे, याच्यामध्ये तुम्ही हवा भरू शकताय, फ्लोटिंग करू शकताय. त्याच्यानंतर इकडे बघू शकताय हा आहे
फायबर
फायबरमध्ये, हे मजबूत पण येतं ना
हेवी आहे क्वालिटी.
हम्म.
व्यवस्थित, हेवी. सो हे बघा याच्यामध्ये पण कलर्स पण आहेत. त्याचप्रमाणे इकडे बघितलात तर तुम्ही टेबल लॅम्प आहेत.
अशा प्रकारे आपलं तर शोरूम फिरून झालेलं आहे आणि बऱ्यापैकी माहिती मिळालेली आहे. तर नक्कीच भेट द्या श्वेता फर्निचरला.
सो आणि पहिली गोष्ट तर तुम्हाला thank you की तुम्ही त्यांचं काम चालू होतं खरं तर त्याच्यात वेळ काढून त्यांनी आम्हाला माहिती दिली त्यासाठी.
हां.
तर आवर्जून या एकदा तरी श्वेता फर्निचर्समध्ये आणि ॲड्रेस मी परत एकदा खाली देतोय. सो नक्की या आणि तुमचा एक्सपिरियन्स कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.